लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शासनाच्या नगरविकास विभागाच्या लेखाशीर्षातून तसेच खासदार स्थानिक विकास निधीमधून नाशिक शहरातील panchvati परिसरात उभारण्यात आलेल्या सीसीटीव्ही लोकार्पणाचा सोहळा खासदार हेमंत गोडसे यांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. पंचवटीतील Hirawadi, Kamalnagar, Saptashrungi college, Tarwala Nagar, Dindori road, Peth road, Kumawat Nagar, Hanumanwadi, Dattanagar, Ramwadi, Adarshnagar, Kalavati Mata आदी परिसरातील सीसीटीव्ही यंत्रणेचा लोकार्पण सोहळा रविवारी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते पार पडलेला आहे. दरम्यान यावेळी उपस्थितांकडून खासदार हेमंत गोडसे यांचा भव्य असा नागरी सत्कार करण्यात आला. दरम्यान 2 कोटी 40 लाख रुपयांच्या विविध विकास कामाचा भूमिपूजन सोहळा देखील यावेळी पार पडलेला आहे. यामध्ये म्हसरूळ येथील वैदुवाडीत पेवर ब्लॉक बसवणं, मंदिर परिसराचे सुशोभीकरण करणं, नांदूर आणि मानूर गावात सभामंडपाचे काम पूर्ण करणे, मांगीरबाबा मंदिरामागील रस्त्याचे खडीकरण, सर्वे नंबर 206 मध्ये अभ्यासिका चालू करणे, लामखेड येथील सावरकर उद्यानाचा विकास, अमृतधाम येथे ग्रीन जिम, प्रभाग क्रमांक 6 मध्ये सभामंडप आदी कामांचे भूमिपूजन खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे.
सूर्यनारायण प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि. याला गंधाला पाच ठिकाणी भावयामि. भूमी सकल उपचारादि गंधा पुष्पाणि नाना परिमल सौभाग्य मंगलद्रव्याणि समर्पयामि. धूप समर्पयामि. प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि. वय ओगति दिव्यं.
तर panchvati परिसरात बहुतांश भागात सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित झाल्यानं पोलिसांना गुन्हेगारीवर अंकुश ठेवणं हे सहज सोपं होणार असल्याचं प्रतिपादन यावेळी खासदार हेमंत गोडसे यांनी या विकास कामाच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी केले.
आज आपल्या नाशिक शहरामध्ये विविध panchvati विभागामध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आणि काही कामांचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. निश्चित लोकसभा सदस्य म्हणून अतिशय तोकडा निधी या ठिकाणी मिळत असतो, 5 कोटी रुपये एक वर्षाला, आणि त्यामध्ये 455 गावं, एक महापालिका, 4 नगरपालिका, एक कॅन्टोन्मेंट हा निधी अतिशय तोकडा त्या ठिकाणी मिळतो. परंतु आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री fadnvis साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांना प्रत्येक लोकप्रतिनिधीला येणाऱ्या अडचणींची जाणीव असल्याकारणानं त्यांनी नगर विकास खात्याच्या माध्यमातून निधी देऊन आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या लोकप्रतिनिधींना ज्यावेळेस लोक निवडून देतात तर त्यावेळेस निश्चितच अनेक अपेक्षा आपल्या सर्व जनतेच्या त्यांच्याकडून असतात छोट्या मोठ्या, आणि त्या पूर्ण करण्यासाठी म्हणून त्यांनी जो काही निधी या ठिकाणी दिला आणि त्यामुळेच आपण आज या ठिकाणी ही सर्व कामं करू शकलो. त्यांचं सर्वच नाशिककरांच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
यावेळी माजी नगरसेवक जगदीश पाटील आणि माजी नगरसेवक कमलेश बोडके यांनी खासदार हेमंत गोडसे यांनी आपल्या खासदार निधीतून केलेल्या विकास कामांचे कौतुक करत त्यांनी विकास कामांच्या प्रती दाखवलेल्या तत्परतेबद्दल त्यांचे विशेष आभार मानले.
या परिसरामध्ये आपल्याला जो काही निधी देऊ घातलेला आहे आप्पा, ही जी ओपन स्पेस आहे या दोन ओपन स्पेस मिळून आम्ही ही एकत्रित ओपन स्पेस केली आहे. आणि आपण आत्तापर्यंत बऱ्याच विकास कामांना निधी दिला असेल, परंतु या निधीचं थोडक्यात वैशिष्ट्य मी आपल्याला सांगतो का इथे अशी एक छोटी मिनी ट्रेन आपण यामध्ये करणार आहोत आणि अतिशय आकर्षक असा पाथवे इथे FRPचा असा डोंगर, त्या डोंगरातनं ती आपली ट्रेन जाणार आहे असा देखावा इथे आपण उभा करणार आहोत. आणि आपण इथं बघितलं तर अतिशय सर्व जुन्या आणि नववसाहत आहेत आणि लहान मुलं भरपूर आहेत. अतिशय आकर्षक असं हे उद्यान होणार आहे.
आज पेठ रोड प्रभाग क्रमांक 5मध्ये खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या निधीतनं दत्तनगर गार्डन आणि दत्तनगर समाज मंदिर तसेच कुमवत नगर परिसरात या सर्व उद्यानामध्ये CCTV camera लावून त्याचं लोकार्पण आज नाशिक शहराचे खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या उपस्थित आणि त्यांच्या हातून संपन्न झालेला असून निश्चितच या CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून इथं जी गुन्हेगारी चालली होती त्याला निश्चितच आळा बसेल. मी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांचं निश्चितच आभार, प्रभागाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
किती CCTV होते आणि किती?
एक CCTV या ठिकाणी तिन्ही गार्डनमध्ये लावण्यात आलेले आहे आणि त्यानंतर एक 10 गार्डनचं पुढं प्रोव्हिजन आहे, ते एवढ्यात एक महिन्यात लावण्यात येईल असं आप्पांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
दरम्यान खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते पार पडलेल्या विकास कामाच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सेनेचे सहसंपर्क प्रमुख गणेश कदम, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, माजी महापौर रंजना भानसी, सूर्यकांत लवटे, दिगंबर मोगरे, माजी नगरसेवक उद्धव निमसे, जगदीश पाटील, मच्छिंद्र सानप, रुची कुंभारकर, पूनम धनगर, सुनीता पिंगळे, कमलेश बोडके, RD Dhongade, Harshada Gaikar, Sanjay Bagul, Shambhu Bagul आदी मान्यवर उपस्थित होते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.